नमस्कार मित्रांनो, तर कीर्ती ढाक ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आहे रक्षाबंधन आणि तयारी खूप छान केली आहे. बाळांना त्यांना काल कपडे घेऊन आलेली, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, तर तेच कपडे घातलेले आहेत. कसे दिसतात
नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हां कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आमची तयारी सगळी झालेली आहे आणि आत्ता आम्ही करणार आहोत ते म्हणजे रक्षाबंधनचा कार्यक्रम छोटासा. तर इथे जिज्ञासा आदित्याला राखी बांधणार आणि मग आम्ही जाणार आहोत ते म्हणजे माहेरी. आणि माहेरी जाण्याची खूप उत्सुकता, सकाळपासून छान पटापट उठून आवरून घेतलं. आईकडे जाण्याची खूप गोडी असते आणि खूप ओढसुद्धा असते. तर मी आज जी साडी नेसलेली आहे ती माझ्या आईने मला बड्डेला दिलेली होती, तर मुद्दाम नेसले. माझी आई बघेल तर खूप खुश होईल ती, त्या मुलीने मी दिलेली साडी नेसली. एक जिव्हाळा वेगळाच असतो आईचा आणि त्याच्यामुळे मी ही साडी नेसलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तर आता छोटासा कार्यक्रम आपला सुरू होतो, तो म्हणजे आदित्याला राखी बांधण्याचा.
कमेंटमध्ये.
तर आदित्याला छान अशी राखी घेतलेली आहे जिज्ञासाला बांधण्यासाठी म्हणून, आणि ही आहे ती राखी.
कृष्ण.
छानसं श्रीकृष्ण आहे मस्त नंदगोपाळ. तर जिज्ञासा आता बांधणार आहे, तिला खूप आवडलेली आहे.
पहली यारी तुमसे मेरी, पहला गुस्सा तुमसे था। भाई मेरे बचपन का तो पूरा किस्सा तुमसे था। आधा हिस्सा था वो मेरा, आधा हिस्सा तुमसे था। भाई मेरे बचपन का तो पूरा किस्सा तुमसे था। रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का। थोड़ा सा है चंदन, छोटा सा है टीका, बंधन जिंदगी का रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का.
कार्यक्रम छान झालेला आहे. आदित्य दाखव राखी. जिज्ञासासाठी काय आणलं? काहीतरी गिफ्ट आहे. तिकडे बघ, दाखव जिज्ञासा. दादांनी तिला गिफ्ट दिलेलं आहे छानसं. खोलल्यानंतर मी नक्कीच दाखवेल काय आहे ते.